आग दिली कुणाला आणि कोण आली ही बया?
काय म्हणालास भैरवा? आग दिली कुणाला आणि कोण आली ही बया?
कोण? काय नाही
भैरवा, सांग रे, कोणत्या देवतेची भक्ती केली
त्या वेता देवतेची,
आणि काय सांगितलं वेथा देवतेला?
वेता देवतेची भक्ती केली, अजिंक्याने अमृताचा वरदान प्राप्त करून घेतलं. आणि त्या देवाने तर काय सांगितलं असेल, ज्यावेळी तुला संयम असेल त्या त्यावेळी माझ्या सानिध्यात असणाऱ्या शंकरीला हाक दे म्हणून.
आ भैरवा, तू मला ओळखलं नसेल, माझी ओळख तुला पटवून द्यायलाच पाहिजे.
अ, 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 अ.
भैरवा, ज्या देवतेची तू भक्ती केलीस आणि ज्या देवतेने तुला सांगितलं माझ्या सानिध्यात असणारी तीच देवी शक्ती. सांग भैरवा, काय काम आहे तुझं?
अरे मग ऐक, या समोर दिसणाऱ्या राज्यात तुला एक स्त्री शोधायची आहे.
आ आ
प्रत्येक दिवशी एक एक स्त्रीचा अपहरण करणारा हा भैरव, आणि ती स्त्री तुला शोधायची आहे.
भैरवा, जसा तू बरा त्रिलंबर दिसतोय.
ऐ. ऐ! ते माझं तर मी पाहून घेईन, त्याचा विचार तू करू नकोस.
भैरवा, असू दे, जिंका करू नकोस.
काय ते? हा.
आहे आहे अशी स्त्री आहे, नाकी डोळी छान, ती दिसते गोरी गोरी पान, नाकी डोळी छान,
कुठं आहे? अगं ती कुठं आहे? हा. हा.
छान रंग गोरा गोरा पान,
गोरा गोरा पान, नाकी डोळी छान.
नाकी डोळी छान रंग गोरा गोरा पान, त्या चाल तरुणपण मिरवायला, करीना हो मला फिरवायला, करीना हो मला फिरवायला, करीना हो मला फिरवायला.
ए!
नाकी डोळी छान रंग गोरा गोरा पान, नाकी डोळी छान डोळी छान, नाकी डोळी छान रंग गोरा गोरा पान, त्या चाल तरुणपण मिरवायला, करीना हो मला फिरवायला, करीना हो मला फिरवायला, करीना हो मला फिरवायला.
ला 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 ला. ए! काय करते?
पाहिलं का?
काय रे? अगं सुंदर स्त्री हवी आहे मला, मला वर्णन नको आहे.
<laughs> मी आहे भैरवा, मी आहे
अ. अगं तू कशाला मरायला?
भैरवा.
अ.
काय कमी आहे माझ्यात?
अगं तुझ्यात काही कमी नाही आहे, तुझ्यात आहे ते सर्व जास्त आहे.
हा
पण अ.
भैरवा नाही चालणार का?
नाही.
असू दे, दुसरा प्रयत्न करू.
अ. अ.
आहे आहे अशी गोरी
पहा कुठे आहे?
तिची चाल तुरु तुरु, तिची केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली, मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सरसरली.
तिची चाल तुरु तुरु भुरु. भैरवा वा चला,
चाल तुरु तुरु, तिची केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली, मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सरसरली, नागिन सरसरली, नागिन सरसरली.
लगा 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 लगा. काय झालं भैरवा?
काय रे? अगे या तुझ्या दोन नेत्राने पहा, कुठे सुंदर स्त्री दिसते.
हा
मला नृत्य नकोय ग.
भैरवा, माझ्या या दोन नेत्राने तुला स्त्री पाहतो बघ.
अ. अगं पण ऐक, तुझ्या या दोन नेत्राने तुला कसं ग दिसेल?
हा हा कसं काय म्हणजे?
एक नेत्र लहान, एक नेत्र मोठा.
हा भैरवा, माझं असंच आहे, एक लहान तर दुसरं मोठ.
काय रे? हा हा
भैरवा, या लहान नेत्राने मला लांबच दिसत आणि मोठ्या नेत्राने तुझ्यासारखे जवळचे दिसत.
हा हा हम्म. मग पहा कुठे दिसतंय का काय ते?
भैरवा, मग पहा, मग ते पहा.
हा. कुठे?
वा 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 वा, काय नृत्य आहे हिचं.
बघ, भैरवा पाहते.
नको आहे ग.
पाहिलास का भैरवा?
नाही.
ती पहा, ती पहा भैरवा, ती पहा.
पुढे पुढे पुढे. अगं, ही का गंमत करायची वेळ आहे का?
हा. म्हणजे भैरवा अजून नाही दिसली?
अ, नाही नाही, मला हवे ती सुंदर स्त्री हवे
हा? पण कशी पाहिजे तुला? हा
आणि ती शोधण्यासाठी जा म्हणतोय.
हा निघाले भैरवा सावधान. आहा!
आहा, थांब.
आहा! काय झालं भैरवा, आवडले की काय मी तुला?
का? अशी जाशील तर तुला कोणतरी घाबरून मरेल.
अरे भैरवा, चिंता करू नको.
अ.
कुठल्या रूपात कुठे जाईल ही शक्ती.
अ. अ. ए भैरवाला माहित आहे. वाघ जडकिनी यावेळी तू जाऊन काय करते त्या भैरवाला माहित आहे. यासाठी हा भैरव प्रयत्न.
आन मिलो सजना सजना, आन मिलो सजना सजना, आन मिलो सजना. अखियों में ना आए निंदिया, अखियों में ना, अखियों में ना, अखियों में ना आए निंदिया, मोहे न भाए काजल बिंदिया, मोहे न भाए काजल बिंदिया, सुना पडा अंगना अंगना, सुना पडा अंगना अंगना, आन मिलू सजना सजना, आन मिलू सजना सजना, आन मिलू सजना.
खरंच मनाला समाधान वाटू लागले, कारण ज्यांची मी मनोभावे सेवा केली आहे तेच याच माझ्या उज्जैन नगरीचे राजकर्ते राजे चंद्रभानू आणि त्यांची पत्नी चंद्रावती. म्हणून मी त्यांच्या संसारात पदार्पण केलं. त्याच दिनापासून त्यांचा संसार सुखाचा करण्याचा आटोकाट प्रयत्न मी करते. बोटभर कुंकू मस्तकी लावलं आणि कंठी माझे हे मंगळसूत्र धारण केलं. आणि हा हिरवा चुडा जर कुणासाठी असेल तर तो फक्त माझ्या सौभाग्यासाठी, हो, आणि माझ्या सौभाग्याच्या सुखासाठी. ज्यावेळी लग्नाच्या अक्षता माझ्या डोईवर पडल्या ना, त्या क्षणी मी ठरविलं, त्यांचं सुख ते माझं सुख, त्यांचं दुःख ते माझं दुःख, असं मानून सुखाचा संसार करण्याचा आटोकाट प्रयत्न राणी चंद्रावती पार पाडते. तरी सुद्धा लग्न झालं, संसाराला सुरुवातही झाली. लग्न झालं म्हणजे स्त्रीच्या मनाला समाधान मिळत नाही. तर स्त्रीच्या मनाला समाधान केव्हा मिळतं? तर स्त्रीच्या मनातील इच्छा, स्वप्न पूर्ण होतात ना, त्यावेळी स्त्रीच्या मनाला समाधान मिळतं. तसंच माझंही एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न कोणतं असेल तर ते आई होण्याचं स्वप्न. देवाने आई होण्याचं स्वप्न जरी पूर्ण केलं नसलं ना, त्यापेक्षाही प्रचंड गोष्ट देवाने मला दिली आहे. आणि ती गोष्ट कोणती असेल तर यांच्याच पाठीला पाठ लावून जन्माला जन्माला आलेला यांचाच बंधू युवराज चंद्रशेखर. हो, युवराज चंद्रशेखर. आई गेल्यानंतर मी संसारात पदार्पण केल्यानंतर लहानाचा मोठं होईपर्यंत त्याच्यावरती मी संस्कार केले आहेत. म्हणूनच चंद्रशेखर दिवसेंदिवस चंद्राच्या प्रतिमेसारखा वाढतोय. पण ज्यांची मी आतुरतेने वाट पाहत आहे, एकसारखी मार्ग प्रतीक्षा करते, ज्यांच्यासाठी हा अत्तरांचे सडे, रांगोळ्या, मोतिकांच्या रांगोळ्या घातलायत, पुष्प वर्षाव केलाय, पण ते अजून आले नाहीत कसे? मनाला चिंता वाटू लागली, विलंब का झाला असेल त्यांना यायला? पण परमेश्वरा, हा माझा जो संसार आहे ना, तू असाच सुखात ठेव, असाच सुखात ठेव, हेच माझं तुझ्याजवळ मागणं आहे. म्हणूनच सुख सागरात नौका डोलते
सुख सागरात नौका
सागरात नौका, सागरात नौका किनारा मी सर्वस्व वाहिले, सर्वस्व वाहिले,
सागरात नौका, सागरात नौका. जन्म भाग्य लाभे, जन्म भाग्य लाभे, जन्म भाग्य लाभे, सौभाग्य बाई शोभे,
सौभाग्य बाई शोभे, देऊनी तुम्हाला पंचप्राण मागे, देऊनी तुम्हाला पंचप्राण मागे, सागरात नौकाई.
सागरात नौकाही, सागरात नौकाही. मी सोडिला किनारा, सोडिला किनारा, मी सोडिला किनारा, किनारा, मी सोडिला किनारा. सर्वस्व वाहिले, सर्वस्व वाहिले, सागरात नौकाही, सागरात नौकाही, सागरात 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 नौकाही.
ज्याची मी मार्ग प्रतीक्षा करते, एवढा वेळ झाला अजून आले नाहीत स्वामी. असं का पाहताय मी स्वामी? आपण माझ्या महाली प्रवेश केला, मी आपला आशीर्वादही घेतला, पण आज या चंद्रावतीला आशीर्वाद नाही का म्हणून स्वामी?
चंद्रावती, असंयत प्रश्नाचं जडीभार माझ्या मनावर ठेवू नकोस.
हा
एवढ्यात तुझं मन संभ्रमित झालं असेल, पण सांप्रत राज्यात काय घडलं जातंय?
हो, काय घडतंय स्वामी?
दिनी प्रतिदिनी नवयुवत युवतीचं अपहरण होतंय.
मी प्रतिदिनी आपल्या राज्यात काय सांगताय स्वामी?
होय महाराणी, आपल्या राज्यात अपहरण होतंय. होय महाराणी, आणि त्या अपहरण करता.